फायनली आपण आता पोचलोय तिरुपतीला. तिरुपती बालाजी, गोविंदा गोविंदा. पण पाच नंबरला पोचलेलो आहे. पाच नंबर हायवे लागलाय. हा कलकत्ता चेन्नई हायवे आहे. भावांनो बघू शकता इकडच्या नदीवरचे ब्रिज, पाणी नाही पण पूल कसले आहेत बघा. एवढे मोठे मोठे पूल आहेत, एकदम दोन दोन किलोमीटरचे असे पूल आहेत. एक सोळा अकरा हवालदार बघा केवढा आहे. लय खतरनाक पंप असतात बीपीसीएल चे. आपल्या इकडे महाराष्ट्रात नाहीत, पण इकडे बाहेर साऊथला याला आहेत भरपूर. पण महागच आहे डिझेल इकडे. डिझेल आहे महाग, कर्नाटकचंच आपलं स्वस्त डिझेल. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल. स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर भावांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, आपला प्रवास चालू होता बघा बेंगलोर वरून कलकत्त्यासाठी. काल एक आपण पार्ट टाकलेला त्याचा, आज हा दुसरा पार्ट आहे. तर भावांनो, आपण होतो तिरुपतीला. आता इथून आपण निघतो, इथून पुढचा प्रवास एक्साइटिंग आहे, अजून मस्त प्रवास आहे. तर भावांनो, असंच बघत राहा आणि तुमची साथ महत्वाचे. पूर्णपणे व्हिडिओ बघा, अं, जेणेकरून मलाही असं मस्त वाटेल की बाबा मी काहीतरी व्हिडिओ करतोय आणि ते लोक बघतायत आणि त्यांना आवडते, त्यामुळे मी बनवत राहील. त्यामुळे भावांनो व्हिडिओ बघत जा आणि असाच सपोर्ट करा भावांनो. चला, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाराष्ट्र. भावांनो सीन बघा काय दिसतोय, सीनच पैसे आहेत नुसतं. काय राव सीन दिसतोय, नादच खुळा. फायनली आपण आता पोचलोय तिरुपतीला. तिरुपती बालाजी, गोविंदा गोविंदा. पोचलो आता इथून. आता इथून आपल्याला पुढे टर्न मारायचं, इथं बॉर्डर लागते रेणिगुंटेची. इथून पुढून टर्न मारायचा आणि तिथून आपल्याला राईट घेऊन श्रीकालहस्तीला जायचं. श्रीकालहस्तीवरून तसंच आपल्याला नेल्लूरला निघायचं आहे. नेल्लूरला हायवे भेटतो आपल्याला, पाच नंबर कलकत्ता चेन्नई हायवे. तिथून एकदा लेफ्ट मारला की सरळ हायवे सोडायचा नाही खडगपूरपर्यंत, डायरेक्ट खडगपूरला राईट मारायचा आणि कलकत्ता. काय आता आपल्याला आज दिवसभर रनिंग खेचायचं आहे, कारण आपण आता शूट करायला लागल्यापासून रात्रीचा प्रवास टाळतो, कारण रात्रीचं शूट वगैरे करायला येत नाही, चांगलं येत नाहीत व्हिडिओ. त्यामुळे रात्री शक्यतो बारा एक वाजेपर्यंत चालतो आणि झोपून टाकतो. सकाळी उठून लवकर निघायचं. सकाळी सकाळी सीन पण शॉट मस्त येतात काढायला. तर आज तिरुपतीला आलोय, आता इथून निघायचं. देवाला काय जायला आपल्याला चान्स कधी भेटत नाही, कधी निवांत असतो त्यावेळेस जायला भेटेल. आता काही निवांत नाही आपण, त्यामुळे आपल्याला दर्शन भेटण्याचा योग नाही. तर चला, असतो आपल्या ड्रायव्हिंग लाईफमध्ये असंच असतं. आपण जेवढे टुरिस्ट लोक फिरत नाहीत ना, त्यापेक्षा जास्त आपण फिरतो.
पण तो जो आनंद घेतात तो आपल्याला घ्यायला येत नाही. आपला आनंद वेगळाच आहे, रोडचा आनंद आहे सगळा. पोलीसवाला, आरटीओ वाला, मिस्त्री, हे असला आनंद आपला आहे. चला असो, काय विषय नाही, तो पण चांगलाच आहे अनुभव. हा पाऊस पडलाय बहुतेक इकडं पण जाम, पाणी पाणी झालंय सगळं. तलाव भरलाय, तलाव कायम सुकलेला असतो, आज भरलाय. चला आता अजूनपर्यंत तर काय विषय आपला आलेला नाही, मस्त असा प्रवास चालू आहे. चला असंच चालू द्या देवाच्या नावानं, गोविंदा गोविंदा. तर भावांना आता आपण रेणिगुंट्याच्या अलीकडे पोहोचलोय, तिरुपती पास करून थोडस. हा सरळ रोड हायवे आता जातो चेन्नईला आणि आपल्याला घ्यायचा आता लेफ्ट. इथून इथून लेफ्ट घेऊन आपल्याला श्रीकालहस्ती वगैरे करून तसंच जायचंय पुढं नेल्लूरला. इकडं काय चेन्नईला आपण जाणार नाही, त्यामुळे आपण लेफ्ट घेतोय. लेफ्ट घेतला भावांनो, आता पुढं रेणिगुंटा लागल, बॉर्डर लागते आंध्राची. बोर्ड बघू शकता आपण, कडाप्पा, नायडूपेटा. या रोडवरून आपण पहिले ट्रेलर चालवायचो त्यावेळेस चालायचो, आता काही येत नाही कधी. त्या बारक्या गाडीला काही गरज नाही टोल नाके बिके वाचवायची. मोठी मोठी गाडी होती त्यावेळेस टोल दुनियाचे जायचे, ते इकडून यायचो आपण. आता काय येत नाही आपण इकडं, त्यामुळे जास्त इकडं कडाप्पा वगैरे तर जात नाही, इथपर्यंत असतो तिरुपतीपर्यंत. श्री सिटीला वगैरे जायचं असलं तर येतो इकडून. चेन्नईला जायचं म्हणलं इकडूनच जातो आपण कोलार मार्गे. तिकडे क- कृष्णागिरीला यायला कमीच जातो, येताना एखाद्या वेळी येतो तिकडून, कारण तिकडून रोडचं काम चालू आहे त्यामुळं जायची इच्छा होत नाही. चला भारी रोड बनवलाय ना इकडून, जाम भारी वाटतं. चला आता इथे पुढे रेणिगुंटा बॉर्डर येईल, दाखवतो तुम्हाला. पण पाच नंबरला पोहोचलेलो आहे, पाच नंबर हायवे लागलाय, हा कलकत्ता चेन्नई हायवे आहे. नंबर हायवेला पोहोचलोय आपण, खतरनाक असा हायवे हा. आता इथून कलकत्ता बरोबर रोड सोडायचा नाही आपल्याला, सगळा टापोटाप रोड आहे. आता इथून आपल्याला बघा विजयवाडा, विजयवाडा राजमंड्री, राजमंड्रीवरून विशाखापट्टणम, विशाखापट्टणमवरून विजयनगरम, विजयनगरमवरून सरळ भुवनेश्वरला जावं लागणार आहे आपल्याला. भुवनेश्वरला ओडिसा, ओडिसा, ओडिसामधून तसाच आपल्याला बंगालमध्ये एंट्री करायची आहे दाबात. पोलीसवाल्यांनी फक्त ह्या महिन्यात त्रास देऊन आपण बंपर बंपर काढलाय. आता काय पोलीसवाल्यांचा एवढा ताप नाही, आणि जरी झाला तरी बघून घेऊ आपण. टीपी काढायला द्यायची अजून बंगालची, टीपी काढलेली नाही, उद्या निघल.
उद्या टीपी बंगालची काढतो आणि निघून जातो. भावांनो बघू शकता इकडच्या नदीवरचे पाणी नाही पण पूल कसले आहेत बघा, एवढे मोठे मोठे पूल आहेत, एकदम दोन दोन किलोमीटरचे असे पूल आहेत, एक दीड किलोमीटर दोन किलोमीटर लांब सगळे. नदीचे पात्र एवढे मोठे आहेत, पावसाळ्यात फुल असतात सगळे. तर नाद खोळा. आता आपण पोहोचलोय, मला वाटतंय ओंगोलच्या आसपास असेल. ओंगोल नेल्लूर पास करून पुढे ओंगोल आहे, तिकडं आलोय. ओंगोलच्या अलीकडेच आहे जरा, तर पोहोचलोय. चला आता चालू आहे प्रवास. गरमी भरपूर आहे बाहेर, आपल्याला काय गरमीचं काय एवढं नाही, कारण आपली फुल चिल्ड एसी चालू आहे. टेम्परेचर आपलं खतरनाक असं चाललंय, काय विषय नाही. तर भावांनो आपण आता पोहोचलोय, नेल्लूर पास केले मस्तपैकी. गरमी बाहेर दुनियेचं ल गरम होते, एसी लावले, आपल्याला काय वाटत नाही. बैलगाडा शर्यत चालू आहे बघा, बघायला चाललंय. एसी मध्ये मस्त अशी बैलगाडा शर्यत बघत बसलोय. आत करतो काय घेत नाही आपण हवालदाराला, बघूया चला. हवालदार गाडी नंबर बघतोय. भावांनो तर आता या आंध्रामध्ये नाव काय, अशी जागोजागी असे ताडी विकायला बसतात बघा, एकदम नॅचरल असते ताडी, त्यांना काय नशा बिशा होत नाही, पण क्लिअर होतं सगळं, साफ होतं. उष्णतेचा त्रास ज्याला असेल त्याचं क्लिअर होऊन जातं सगळं. तर रस्ते रस्त्याला असतात इकडं आंध्रामध्ये, बाकी कुठे जास्त आपल्या इकडे दिसत नाही. आपल्या इकडे ते सगळे केमिकल वाली मिक्स वाली नशा पावडर टाकून भेटते. इकडं म्हणजे चांगली भेटते इकडं. आपण कधी पेलेली नाही, ट्राय नाही केलेली. वास येतो मला, त्यामुळे मी कधी ट्रायच केलेली नाही त्याची. तर जरा आंबट आंबट वास येतो, त्यामुळे ते आपल्याला नको वाटतं. भावांना आपण थांबलोय बघा भारत पेट्रोलियमच्या घर नावाच्या पंपावर. कंपनीचा ऑपरेटिंग पंप असतो, तिथं असा आंघोळीचा हाऊस बिऊज असतो, पेट्रोल टाका मोठा पंप असतो. ड्रायव्हर लोकांना आणि हे पिक्चर थिएटर वगैरे असतं, पण आता बंद झालं. पहिलं मी जेव्हा किन्नरकीमध्ये असायचो ना त्यावेळी पिक्चरचं थिएटर वगैरे होतं इथं. आता पूर्ण मला वाटतं ते बंद झाले सगळं. इथं पहिलं पिक्चरचं थिएटर, न्हाव्याचं दुकान, ड्रायव्हरला आराम करायला वगैरे इकडं होतं. आता मला वाटतं हे पंप एवढा चालत नाही, आंध्रात डिझेल महाग झाल्यामुळं कोण टाकत नाही त्यामुळं. आणि तिकडे बघा जेवण करायला ड्रायव्हर लोकांना गॅस वगैरे असायचं. आता सध्या नवीन पंप येऊ, कलर वगैरे दिलाय मला वाटतं, पण आंध्रात डिझेल महाग असल्यामुळे कोण टाकत नाही. तर चला आता आंघोळ करून घ्यायची आपल्याला, मस्त असं पाणी आहे, आंघोळ करतो, फ्रेश होतो आणि मग निघू. हा आहे बी पी सी एलचा पंप. आत्ता आपण मस्त अशी आंघोळ वगैरे घेतली, फ्रेश झालो इथं, आंघोळ केली, आता निघायचं इथून. अजून विजयवाडा दोनशे किलोमीटर आहे, आपल्याला रनिंगच काय क्रॉस झालेलं नाही. तर मस्त फ्रेश झालोय, आता निघतो इथून. तर भावानं बघत राहा पुढं असंच.
बघा पंप बघा केवढा आहे, लय खतरनाक पंप असतात बी पी सी एलचे. आपल्या इकडं महाराष्ट्रात नाहीत, पण इकडं बाहेर साऊथला याला आहेत भरपूर. त्यांना लोकांच्यासाठी बनवलेलं आहे सगळं. बघा हे जेवणाचं, ते टुरिझम थिएटर वगैरे असं. आणि पंप पण खूप मोठे असतात. त्याला डिअर डिझेल पण क्वालिटीचं असतं इकडं. बघा हा पंप. तर आपली धनू लावली साईडला. आता घाण बघा किती झाली, धुतली नाही इकडं आल्यामुळे. आता गावाला गेले की धुतो, इकडं धुवायला चान्सच नाही. सगळी काल पावसामुळं खराब झाले पूर्ण. आता गेलो कलकत्त्याला की धुतो. तिकडचं पण पाणी खराब आहे, गाडी सडकते, त्यामुळे बघू मग आता कसं कसं होतंय. तर भावांनो आपण आता पोचलोय गुंटूरला आणि डिझेल टाकत चालू आहे. डिझेल टाकतो बघा. सकाळी फुल केलेली गाडी सहाशे किलोमीटर झाले, तर किती लिटर डिझेल बसते आपण बघूया. इथं डिझेल भरपूर महाग आहे, नाईन्टी सेवन पॉईंट एकोणपन्नास असं डिझेल आहे. भरपूर महाग आहे आंध्रामध्ये डिझेल. आता एवढ्यात उडीसापर्यंत जायचं आहे आपल्याला. उडीसात पण महागच आहे डिझेल. इकडे डिझेल आहे महाग, कर्नाटकचंच आपलं स्वस्त डिझेल. टाकी फुल केले अण्णानं. चल आता आता झाली टाकी फुल. ओके, टाकी फुल झाली. तर बघू शकता सदतीसशे बहात्तर रुपयाचं डिझेल बसले. चला ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. बघूया आता अडतीस लिटर बसले. धन्नू लावले बघा तिकडं. चहा प्यायला थांबलो इथं, चहा प्यायचा. कॉफी घेतली इथं आता, अशी कॉफी घेतली. बाय मेरे घेतो आता कॉफी. मस्त झोप आले, आता इथून निघायचं. एक दहा पंधरा मिनिटात निघतो इथून. तर चला भावांनो भेटू. बघा गाडी आपली तिथे समोर. ट्रॅफिक या टोल नाक्याचं शॉवर आहे इथं. तर भावांना आपण पोहोचलोय विजयवाड्याला. भरपूर लेट झाला आपल्याला व्हिडिओ एडिटिंग करण्याच्या नादात दोन तीन तास गेले असेल. विजयवाड्याला बघा वरतून खालून असे पूल केले. नाद थोडा असं विजयवाडा आहे, डायरेक्ट वरनं पूल आहे. आमच्या कराडला पण असेच पूल होणार आहेत, खाली रोड वरनं गाड्या जाणार. एक नंबर ब्रँडेड आहे. ट्रॅफिकचं टेन्शन नाही. दिवसा आलं की ट्रॅफिक असते, आता काय ट्रॅफिक नाही, एकदम शांत. आता आपण रातोरात विशाखापट्टणम पास करणार आहे. चारशे साडेचारशे आहे इथून. पटकन विशाखापट्टणम पास करून पुढे जाऊन झोपणार आपण कुठेतरी. बघू आता कुठपर्यंत जातोय, तिथपर्यंत झोप आली की झोपून टाकणार. पास करून आपल्याला आलेली आहे झोप. फायनली आता झोपायचं. आता इथे एक पंप भेटतोय, आता या पंपाच्या पुढं लावायची गाडी आणि झोपून टाकायचं. चला झोपूया भावानो, गुड नाईट. भावानो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन तेवढी दाबा. आणि भावानो तुमचा सपोर्ट जसा इंस्टाग्रामला भेटला तसाच युट्यूबलाही भेटू द्या. आणि खूप चांगला प्रतिसाद आहे आपल्याला, चांगलं अं, चांगलं असं काम करतोय, ते समाधान वाटतंय. तर अं, चला भावांनो, असाच सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्रीराम.